आपल्या सभेचे अध्यक्ष, ज्यांना 14 एप्रिल सुरू झाली, बाबासाहेबांची जयंती सुरू झाली की बौद्ध पौर्णिमेपर्यंत साहेबांच्या डोळ्याला डोळा लागत नाही. सकाळी उठायचं लवकर आणि संध्याकाळी घरी उशिरा पोहोचायचं आहे, हा साहेबांचा गेले 2 महिन्याचा नित्यक्रम असतो. असे आपल्या जुन्नर तालुक्याचे RPIचे अध्यक्ष आदरणीय पोपटराव राक्षे साहेब आजच्या सभेचे अध्यक्ष या ठिकाणी आपणा सर्वांना मार्गदर्शन करतील आणि सदिच्छा आणि शुभेच्छा देतील. आयुष्यमान पोपटदादा राक्षे.
विश्ववंदनीय तथागत महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, माता रमाई यांच्या प्रतिमांना आणि विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, सावित्री ज्योती, छत्रपती शिवाजी महाराज यांची संयुक्त जयंती सांगणोरे गावामध्ये साजरी होत असताना या कार्यक्रमासाठी या गावचे सरपंच असतील, पोलीस पाटील, त्याचप्रमाणे अशोकराव कदम, मधुकरजी लवांडे, देवराम पवार, माझ्याबरोबर आले मंगेश गायकवाड, सखाराम गायवट, त्याचप्रमाणे पोपट घायतडके, सर्व सन्माननीय, कारण सर्वांची नावं घेत बसलो तर कार्यक्रमाला उशीर होईल, कारण या कार्यक्रमाचे अध्यक्ष मीच आहे आणि ज्या मंडळाचे अध्यक्ष आहे त्या रामदास कदम यांनी सूचना केली की बाबासाहेबांची जयंती आपण मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरी करत असतो. बाबासाहेबांचं नाव <clears throat> या जगात पोचवण्याचं काम आपण केलेलं आहे. कारण या ठिकाणी सांगितलं 14 एप्रिल 1891ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म महू या गावी झाला. परंतु त्यावेळची शिक्षण व्यवस्था कशी होती, त्यांना दिवा पाहून आंबारा त्या ठिकाणी अभ्यास करावा लागायचा. शाळेत त्यांना परमिशन नव्हतं. हे कशासाठी की बाबासाहेबांनी जे त्रास सहन केला आहे, 24 तासापैकी 22 तास ते अभ्यास करायचे, फक्त 2 तास फक्त मध्ये वेळ घालवायचे. जी घटना लिहिली त्या घटनेला 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. या घटनेमुळे संपूर्ण राज्य, देश आपला त्या घटनेवर चाललेला आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य म्हणजे लोकशाही राज्य. खऱ्या अर्थानं पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, विधान परिषद ही अस्तित्वात आली, हे बाबासाहेबांची पुण्य आहे. कारण 26 नोव्हेंबर 1949ला बाबासाहेबांनी घटना लिहिली आणि 26 जानेवारी 1950ला ती अंमलात आली आणि खऱ्या अर्थानं ही लोकशाही आपल्या देशामध्ये नांदू लागली. आज जे अधिकार भेटलेले आहेत ही बाबासाहेबांची पुण्य आहे. One man, one vote and one value. धुळीत बसलेल्या गिरजाबाई धोंडाबाईला देखील एक मत देण्याचा अधिकार आणि टाटा बिर्लाला देखील एक मत देण्याचा अधिकार, ही पॉलिटिकल इक्वॅलिटी बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. नाही तर पूर्वी कसं असायचं, श्रीमंत असला की त्या श्रीमंताला 10 मत देण्याचा अधिकार आणि बाबासाहेबांना फक्त एक मत देण्याचा अधिकार. इलेक्शनमध्ये त्यांना हरवलं, त्याचं कारणही तसंच होतं. म्हणून बाबासाहेब पेटून उठले. त्यांनी महाडच्या चौदार तळ्याचा सत्याग्रह केला. अशी कितीतरी उदाहरणं आहेत जी बाबासाहेबांनी आपल्यासाठी केली. माझा समाज झोपलेला आहे म्हणून मी जागा आहे. कारण महात्मा गांधी असेल, पंडित नेहरू असेल, हे झोपलेले असायचे, पण बाबासाहेब नेहमी सततचा अभ्यास करायचा. त्यांचा प्रवास हा अतिशय किचकट होता. त्यांच्या डिग्र्या इतक्या होत्या की डिग्र्या सांगायला देखील एक वर्ष लागेल, इतक्या डिग्र्या त्यांनी या ठिकाणी मिळवल्या. त्याचं कारण बाहेरच्या देशामध्ये जाऊन, इंग्लंड, थायलंड, अमेरिका, जपान या ठिकाणी जाऊन त्यांनी त्या डिग्र्या प्राप्त केल्या. आणि हे खऱ्या अर्थानं बाबासाहेब आपल्या या सांगणोरेमध्ये मला तुम्हाला धन्यवाद देतो की अतिशय मोठ्या प्रमाणात आणि दिमाखात तुम्ही जयंती साजरी करता. तालुक्यामध्ये देखील अशी जयंती होत नाही, अशी ताई जयंती तुम्ही या ठिकाणी साज करता. याचं कदम परिवाराला मी पुन्हा एकदा या ठिकाणी धन्यवाद देईल. अधिकचा वेळ न देता या ठिकाणी भरत मोरे पत्रकार आहेत, त्यांना देखील शुभेच्छा देतो, कारण तुम्ही सततच या ठिकाणी त्या लोकांना सहकार्य करता. अन्नदाते आहेत, त्यांना देखील मी धन्यवाद देतो. ज्या ज्या मंडळामध्ये काम करतात त्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देऊन थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.